डॉमिनिका मॅडमसाठी आपण जे देऊ शकत आहोत ते आपल्या प्रार्थनेचे आशीर्वाद. मन स्थिर करूया. हे प्रभू परमेश्वरा, स्तोत्र 139 मध्ये तू लिहिलं आहेस की तू तिचं अंतर्याम घडवलंस, तिच्या आईच्या उदरात तिची घडण केलीस. अतिशय अद्भुत रीतीनं तू तिला विणलंस. गुप्तस्थळी तिची घडण होत असताना तुला ती माहीत होती आणि आईच्या उदरात तिची घडण होत असताना तुझी नजर तिच्यावर होती आणि म्हणून तू तिला अलगद उचललंस आणि ह्या कार्यासाठी नेलंस. हे ईश्वरा, प्रभावी नेतृत्व आणि धाडसी वक्तृत्व आणि न्याय अन्यायाला वाचा फोडण्याचं ते एक दैवी बळ, या आशीर्वादांनी तू तिला आशीर्वादित केलंस. आणि प्रभू परमेश्वरा, गरीब असो श्रीमंत असो, तो अन्याय सहन करत असेल तर किंवा कोणीही गरजवंत असो, ती कधीच स्वस्थ बसू शकली नाही. प्रत्येकाला न्याय देण्यासाठी तिने तिचा जीव सतत धोक्यात घातला आणि गरजवंताला मदत करण्यासाठी हे ईश्वरा, पाण्याचा थेंबही प्यायला न मिळाला तरी तिने तिच्या गाडीवर वाऱ्या केल्या. कोविड सारख्या महामारीच्या वेळेला स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांना तिने मदत केली आणि म्हणून की काय तू तिला 9 वेळा कोविड टेस्ट तिने स्वतः केली, ती तू स्वच्छ ठेवलीस. इतकं तू तिच्यावर प्रेम केलं. तिला दिलेल्या या सर्व आशीर्वादांबद्दल, तिने केलेल्या वसईसाठी आणि वसई बाहेर केलेल्या ह्या तिच्या प्रचंड कार्याबद्दल आम्ही आज तुला फक्त धन्यवाद देत आहोत, तुझा गौरव करत आहोत. हे ईश्वरा, तिने आजपर्यंतचा टप्पा तुझ्या गौरवासाठी सारं समर्पित केलं. ह्या पुढील दिवस तिला शरीराची सुदृढता व मनाची शांती लाभावी आणि प्रभू परमेश्वरा, तिच्या कार्यासाठी तिचा वापर होत असताना प्रत्येक कार्याद्वारे तुझा गौरव व्हावा म्हणून तिला आशीर्वादित कर. प्रार्थनेनं तिला तुझ्याबरोबर जोडलेलं ठेव. वाढत्या वयाच्या कुठल्याच आजाराची छाया तिच्यावर पडू देऊ नकोस. आणि प्रभू परमेश्वरा, धाडसी निर्णय घेऊन जेव्हा ती पुढे कार्यासाठी धावते तेव्हा तुझ्या संरक्षणाने तिला मागून पुढून वेढून घे प्रभू. तिच्या हृदयाचा रिकामी, निराश, दुःखी कप्पा फक्त तू भरू शकतोस. तिथे आनंद भर, तिथे प्रभू तुझी दैवी शांती भर आणि संपूर्ण समाधानाने तिचं जीवन तृप्त कर. प्रभू परमेश्वरा, आज तिचं कुटुंब, तिचा मित्रपरिवार आणि संपूर्ण हितचिंतक आज इकडे उभे आहेत. प्रभू, या सर्वांना देखील तुझ्या आशीर्वादाने तृप्त कर. आम्हा सर्वांचा परतीचा प्रवास संरक्षित कर आणि हा कार्यक्रम तुझ्या गौरवासाठी तू यशस्वी कर. ही नम्र प्रार्थना आम्ही तुझ्या नावात पित्याकडे करून सर्वजण एकमुखाने आणि एक दिलाने तू शिकवलेली प्रार्थना म्हणत आहोत. सर्वांनी एकत्र. आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. नमो हे कृपापूर्ण.